नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओत खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आहे लक्ष्मीपूजन आणि मी विचार केला की चला तुम्हाला पण आज आमचं पूजन कसं चाललंय हे दाखवूया. तर घरातली साफसफाई झाली आहे, दिवे लावलेत, रांगोळी काढली आहे, एकदम फेस्टिवल मूड आहे आणि आईसाठी पूजेची सगळी तयारी सुरू आहे. आणि मी पण आणि म्हणजे मी म्हणजे आम्ही सगळ्यांनीच तिला मदत केली आहे. तर हा छोटा व्हिडिओ तुमच्यासाठी लक्ष्मीपूजनाचा, घरात कसं साजरं करतोय, काय काय करतोय सगळं तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर हाच होता आमचा आजचा लक्ष्मीपूजनाचा छोटासा दिवस. तर खूप छान वाटलं, खूप मज्जा आली. घरात एकदम पॉझिटिव्ह आणि शांत वाईब्स आहेत. दिवे, सुगंध आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद. तर तुम्हालाही आमचं पूजन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
हाय, माझं नाव डुग्गू आहे. डुग्गू. आणि आज काय आहे? दिवाळी. आज काय आहे? दिवाळी. असं बोल, दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. बोल, दिवाळीच्या शुभेच्छा. बोल, शुभेच्छा.